अजीर्ण झालेले असताना परत आहार घेणे अशाने देखील आपल्या पचन संस्थेवर भार पडतो आणि जे अजीर्ण आहे अधिकच वाढलेले आढळते. त्यामुळे ज्या वेळेला अजीर्ण होते त्यावेळेला जर आपण पुन्हा आहार घेतला तर जुलाब झालेले आढळतात. जेवण झालेले असताना देखील परत काहीतरी खाणे आणि यामुळे देखील जुलाब झालेले आढळते. जेवणाची वेळ टळून गेल्यानंतर जेवण केले किंवा जेवणाच्या वेळा न पाळता केव्हाही अवेळी जेवण करणे यामुळे देखील पचनक्रियेवर भार पडतो आणि जुलाब झालेले आढळतात. खूप जास्त प्रमाणात भीती वाटणे, खूप जास्त प्रमाणात एखाद्या गोष्टीचा शोक करणे, खूप जास्त प्रमाणात राग, द्वेष करणे किंवा एखाद्या गोष्टीविषयी, एखाद्या व्यक्तीविषयी जर राग असेल तर शरीरातील पित्तदोष वाढतो आणि यामुळे व्यक्तीला जुलाब होतात.